बुलेटिनच्या सुरुवातीला आताची सगळ्यात मोठी बातमी, मनोहर पर्रिकर यांनी संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय, त्यामुळे गोव्याचं मुख्यमंत्रीपद आता जवळपास निश्चित आहे. भाजपने गोव्यात सत्ता स्थापनेसाठी दावा केला आहे. भाजपला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, गोवा फॉरवर्ड सह इतर तिघांनी पाठिंबा दिलेला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर आणि केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या उपस्थितीत गोव्यातल्या नवनिर्वाचित भाजप आमदारांची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीला संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव एकमताने पारित करण्यात आला आहे. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. गणेश, पुन्हा एकदा पर्रिकर गोव्याचे गोव्याचे कारभारी होणार असं दिसतंय.
हो, निश्चित. ज्या प्रकारे काही वेळापूर्वी सूत्रांकडून माहिती मिळाली की राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि आता थोड्याच वेळानंतर ते इथेही येतील. काही आता त्यांच्या ते आपल्या आमदारांसोबत मंत्री किंवा सरकार करण्याचा दावा करण्यासाठी राज्यपालांकडे गेले आहेत आणि तिथनं आता ते काही वेळातच इथे येतील आणि इथं एक जॉईंट प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, ज्यामध्ये स्वतः गडकरी, नितीन गडकरी जे जे प्रभारी आहेत गोवा भाजपचे, त्याचबरोबर आपण पाहू शकतो जे भाजपचे जे निवडून आलेले जे एम एल ए आहेत ते इथे उपस्थित आहेत आणि मगो पक्षाचे सुदिन ढवळीकर, गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाई, स्वतः मनोहर पर्रिकर आणि जे इंडिपेंडंट एम एल ए आणि चर्चिल आलेमाव जे एनसीपीचे आमदार आहेत ते इथे येतील आणि एक जॉईंट प्रेस कॉन्फरन्स करून सांगतील कशा प्रकारे हे अलायन्स झालंय, युती झालेली आहे आणि याचे प्रिन्सिपल्स काय आहेत, कोणत्या कारणामुळे किंवा कोणत्या कंडिशन्सवर अलायन्स करण्यात आलेलं आहे.
हम्म
काही वेळापूर्वी इथं या सिडाडे गोवा हॉटेलमध्ये या सर्वांची बैठक झाली, मीटिंग झाली. मीटिंगमध्ये सर्वांनी मनोहर पर्रिकर म्हणजेच फक्त भाजपचे आमदार ज्यांनी त्या बैठकीमध्ये निर्णय घेतला किंवा त्यांनी प्रस्ताव ठेवला की मनोहर पर्रिकरांना पुन्हा गोव्यात बोलवण्यात यावं, त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करावं, अशाच प्रकारे मगो पक्ष आणि गोवा फॉरवर्डने हीच कंडिशन ठेवली होती.
हम्म बर
आणि ज्यावेळेस गडकरींसमोर कंडिशन ठेवली त्यांनी अमित शहा यांच्याशी जी आहे कॉन्फरन्स कॉल केला, ज्यामध्ये मगो पक्षाचे सुदिन ढवळीकर किंवा त्यांचा रिप्रेझेंटेटिव्ह आणि गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाई उपस्थित होते.
हम्म
अमित शहांना हे मान्य केलं आणि त्यानंतरच सूत्र पुढे हलली आणि साडेसात वाजता राज्यपालांकडे जाऊन मनोहर पर्रिकरांनी सरकार स्थापन करण्याचा दावा केलेला आहे आणि आता इथं येऊन ते मीडियाला पुढील माहिती देतील आणि शक्यता आहे की उद्या दिल्लीला जाऊन जी जी फॉर्मॅलिटीज आहेत ती फॉर्मॅलिटीज पूर्ण करून ते पुन्हा उद्या किंवा उद्या रात्री किंवा परवा सकाळी येतील आणि परवा किंवा गुरुवारी जी आहे जी शपथ शपथविधी होऊ शकेल, ज्यावेळेस मनोहर पर्रिकर हे पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील आणि गोवा राज्यामध्ये त्यांचा कमबॅक होईल.
बर गणेश, तुझ्याकडून या संदर्भातले अधिक अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. आणि जी पत्रकार परिषद होणार आहे त्यावरती सुद्धा आपलं आपली नजर असेलच. मात्र तुर्तास आपण दिल्लीला जाऊया. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, पर्रिकर आता गोव्यात परत येणार हे स्पष्ट झालेलं आहे. संरक्षण मंत्रीपद आता कोणाच्या खांद्यावर देणार?
नम्रता, आज दुपारपासूनच या संदर्भातली चर्चा जी आहे ती दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे. खरं तर अडीच वर्षांचा हा कालावधी झालेला आहे आणि त्याच्यानंतरच मनोहर पर्रिकरांना पुन्हा एकदा गोव्यामध्ये पाठवण्याची भाजपवरती वेळ आलेली आहे. मुळामध्ये पर्रिकरांना या ठिकाणी थोडंसं उशिरा आणता आलं असतं का अशी देखील चर्चा सगळी राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे, कारण गोव्याच्या इलेक्शन झाल्यानंतर देखील जवळपास अडीच वर्षांचा कार्यकाळ मोदी सरकारकडे होताच.
हम्म.
त्यामुळं जर ही खेळी थोडीशी उशिरा केली असती तर गोवा देखील वाचवता आला असतं आणि केंद्राची इमेज आहे, कारण एखाद्या मंत्र्याला राज्य वाचवण्यासाठी पुन्हा पाठवणं हे थोडंसं कुठल्याही सरकारसाठी किंवा कुठल्याही पक्षासाठी हे थोडंसं नामुष्कीसारखंच असतं.
हम्म.
त्यामुळं आता मनोहर पर्रिकर गोव्याला गेल्यानंतर पुन्हा नवीन संरक्षण मंत्री कोण याची चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. अर्थात संरक्षण मंत्रालय हे टॉप फोरचं खातं आहे आणि जर आपण मोदींच्या मंत्र्यांची संख्या बघितली तर जे सध्या टॉप फोर मंत्री आहेत ज्याच्यामध्ये राजनाथ सिंग, त्याच्यानंतर अरुण जेटली, सुषमा स्वराज यांचा समावेश आहे. पण या तिघांचीही सध्या कंडिशन अशी आहे की त्यांचे जे खाते आहेत तर त्यांच्या खात्यापेक्षा आणखीन कुठला नवीन भार त्यांच्याकडे दिला जाईल अशी शक्यता नाहीये.
हम्म.
पर्रिकर गोव्यात गेल्यानंतर आपल्याला असं कळतंय की तुर्तास थोड्या वेळाकरता हे संरक्षण मंत्रालय तात्पुरता कार्यभार जो आहे तो एखाद्या मंत्रालयाकडे सोप सोपवला जाईल आणि नंतर स्थायी स्वरूपाची नेमणूक जी आहे ती केली जाईल.
हम्म.
अनेक नावं खरं तर या, या निमित्तानं पुढे येत आहेत. कदाचित संरक्षण खात्यामध्ये अनुभव असलेले काही मंत्री मोदी सरकारकडे आहेत, शिवाय कर्नल राज्यवर्धन सिंग राठोड आहेत, त्याच्यानंतर विदेश सचिव राहिलेले काही मंत्री देखील आहेत.
बर. हम्म.
त्याच्यामुळं यांचा काही विचार मोदी करणार का याची चर्चा सुरू झालेली आहे. मात्र ही अत्यंत प्राथमिक स्वरूपाची चर्चा आहे, अंतिम नाव कोणाचं असणार हे मात्र कळत नाहीये, कारण हे शेवटी टॉप फोरचं खातं आहे आणि अत्यंत संवेदनशील असं खातं असल्यामुळं निर्णय घेताना साहजिकच थोडा विचार करून घ्यावा लागणार आहे.
हम्म.
नम्रता.
नक्कीच प्रशांत, तू या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा आणि आमच्यासोबत राहा, कारण आणखी एका बातमी संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून घ्यायचे आहेत.